बरोबर मधोमध.
हा, हे का मधोमध आलं न्यूट्रल आहे, थोडं हलतंय. न्यूट्रल असलं का हलतंय थोडं.
आणि पुढे घेतल्यावर
पुढे घेतलं की फास्ट जातंय ते.
माग घेतले पहिला.
माग घेतलं की पहिला म्हणजे तुमचं स्लो चालतंय. तुम्ही जे चालताय का त्या पद्धतीने चालतंय ते.
हा, आता बरोबर आहे मध्ये.
आता दुसरा पडला म्हणजे फास्ट पडला.
याचं गिअरचं काय त्या गिअरचं यूज करू नका.
हा, बस बस.
हे असं गिअर येणार नाही, असे गिअर
हम्म आता चालू करा. ओके, तो क्लच दाबा आणि हे मागं ओढा. हा, ओढा माग. हा, जाऊ द्या, हळूहळू सोडायचे.
त्यामुळे आता आपल्याला
वळव वळव.
मागं रिवर्स घ्यायचं म्हणलं तर
हा, थांबा, सरळ करा ते, सरळ करा. हा, अलीकडे अलीकडे घ्या, अलीकडे घ्या. हा, आता नाही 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 ते हे दाबा, हे दाबा, ते ते दाबलं का हे न्यूट्रल, हे न्यूट्रल करायचा.
हे सोडायचं का, दोन्ही घ्यायचं का? हा
न्यूट्रल झाला ते दाबा.
हा, दोन्ही सोडायचे का?
हा, आता हे हळूहळू खाली सोडा. नाही नाही, एकच सोडायचा हा.
हा गिअर आहे ना ना
कोणता?
ठीक आहे. हा,
हा गिअर आहे, हे दाबून
तो दाबून धरायचा ना, हा हळूहळू खाली सोडायचा.
हा हा
हा, सोडा सोडा दाबाने. हा, ज्यावेळेस तुम्हाला थांबायचं असलं की हे दाबून धरायचं.
हा
दाबून धरले की थांबतं जागेवर. पुन्हा ते आता तुम्हाला ते सोडून द्या. आता हे पहिला टाका. हा, आता जाऊ द्या पुढं. हे सोडा. फक्त तुम्हाला रिवर्स घ्यायच्या वेळेस तो गेअर डावा उजव्या हातातला.
हा हा. हे उचलत नाही वर पाच
काय नाही नाही, तुम्ही हँडल वर घेतला ती बी वर येते की.
असं का?
हा, हे काय
हा,
हे काय तुम्ही हँडल कमी जास्त वगैरे करू शकता. हे ते ऍडजस्टमेंट दिली असते हँडलला. तुम्ही लय वर वाटत असलं तुम्ही खाली बी करू शकता त्याला.
हे आपल्याला वर
हे हँडल जे आहे ना, हे तुम्ही ढिल्ल करून हे तुम्ही खाली करू शकता अजून. हे
हे हॉटेलला वर झालं पाहिजे वर.
हे काय नाही नाही हे जे आहे ना, हे तुमचं हँडल जे राहतंय
हा.
घेतला का?
हे हँडल खाली येत.